आचारसंहितेच्या कालावधीमध्ये भारतीय क्रांतिकारकांचे व महापुरुषांचे पुतळे व स्मारके हे खुले ठेवा, ते झाकून ठेवू नका, अशी आमची बिरसा फायटर संघटनेची मागणी आहे. भारतीय निवडणूक आयोगाने दिनांक 7 जानेवारी 2024 पासून लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती देशभरात आचारसंहिता लागू केलेली आहे. या आचारसंहितेच्या कालावधीमध्ये भारतीय क्रांतिकारकांचे पुतळे हे खराब कापडांनी, पोत्यांनी, प्लास्टिकच्या कागदांनी असे झाकून ठेवण्यात आलेले आहे. त्यामुळे या पुतळ्यांचं एका प्रकारे विटंबन सुरू आहे. आपले भारतीय क्रांतिकारक सुखदेव, भगतसिंग, राजगुरु, सुभाष चंद्र बोस, क्रांतीवीर बिरसा मुंडा, क्रांतीवीर राघोजी भांगरे, क्रांतीवीर खाजा नाईक, क्रांतीवीर झलकारीबाई अशा अनेक क्रांतिकारकांनी इंग्रजांच्या तावडीतून आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य मिळवून दिले, आपल्या प्राणांची आहुती दिली. त्यामुळे 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश स्वतंत्र झाला आणि 26 जानेवारी 1950 रोजी आपल्या देशाच्या लोकांच्या हाती सत्ता आली. तेव्हापासून आपल्या भारत देशामध्ये निवडणूक सुरू आहे. आपल्या लोक हे भारताचं ही जी काही सत्ता आहे ती सत्ता बनवतात, उमेदवार निवडतात आणि एक मार्गाने लोकशाही सुरू आहे. मग या क्रांतिकारकांनी आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य मिळवून काय गुन्हा केलेला आहे का, म्हणून या क्रांतिकारकांचे हे पुतळे अशा पद्धतीने झाकून ठेवण्यात येतात. या महापुरुषांमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, त्याचप्रमाणे वीर एकलव्य, महात्मा गांधी असे जे महापुरुष आहेत हे भारतीय क्रांतिकारी आहे. यांनी क्रांतिकारी कार्य केलं म्हणून आपला भारत देश स्वतंत्र झाला. म्हणून अशा महापुरुषांचे जे पुतळे व स्मारके आहे हे सन्मानाने खुले ठेवण्यात यावे, ते झाकून ठेवण्यात येऊ नये, अशी आमची बिरसा फायटर संघटनेची मागणी आहे. जे काही राजकीय पक्ष आहेत त्यांची नावं, त्यांचे नेत्यांचे फोटो, त्या पक्षांची चिन्हे हे जरूर तुम्ही झाकून ठेवा, परंतु भारतीय क्रांतिकारकांचे पुतळे हे झाकून ठेवू नका, अशी आमची बिरसा फायटर संघटनेची मागणी आहे. जय हिंद, जय भारत.